गोंदिया पोलीस भरती 2024मध्ये विचारलेला प्रश्न बघा. एका टाकीचा 3/5 भाग 10 मिनिटात भरतो तर उरलेला भाग भरायला किती वेळ लागेल असा प्रश्न आहे. तर बघा काय दिलेलं आहे, टाकीचा 3/5 भाग दिलेला आहे. आता इथे कन्सेप्ट समजून घ्या. जर टाकी जो छेद असतो त्याला पूर्ण भाग माना. टाकी किती आहे, पूर्ण भाग. समजा की ती टाकी कितीची आहे, 5 लिटरची आहे असं समजा. किती टाकी आहे, 5 लिटरची. त्यापैकी किती भाग भरला आहे त्याने, तर 5 लिटरपैकी त्याने भरला आहे 3 लिटर, म्हणजे 3 भाग भरला आहे, म्हणजे किती, 3 लिटर भरलेला आहे. आता उरलेला भाग, जर टोटल टाकी 5 लिटरची आहे, टोटल टाकी 5 लिटरची आहे, त्यापैकी 3 भाग भरला आहे, तर उरलेली टाकी कोणती आहे, तर 2 लिटरची टाकी आहे, 2 लिटरची टाकी आहे. बघा, तर 3 लिटर भरायला, 3 युनिट भरायला किती वेळ लागत आहे, 10 मिनिट. तर 2 युनिट किंवा 2 लिटर भरायला किती वेळ लागेल तोच आपल्याला काढायचा आहे. इथे तिरकस गुणाकार करूया, किती येणार आहे, 2 गुणिला 10 भागीला 3, म्हणजेच किती येईल, 20 भागीला 3 बरोबर किती येणार आहे, तर ह्याने याला भाग दिला तर सैंत्रिक 18, म्हणजे एकच ऑप्शन आहे जे 6 मिनिटामध्ये आहे. तुम्ही डोळे झाकून इथे सॉल्व करू शकता आणि हेच उत्तर मारू शकता. तरीसुद्धा कोणाला काही डाऊट असेल तर सैन दुनी 20 छेदामध्ये 3, सैन त्रिक 18, खाली किती उरले तर 2 उरले. तर आपण ह्याला कसं लिहितो, तर हा जो भागाकार आलेला आहे तो समोर लिहितो, जो बाकी उरलेला आहे तो वरच्या साईडला लिहितो आणि हा जो 3 आहे किंवा हा भागाकारातला 3 आहे जशाला तसा लिहितो. म्हणजे तुम्ही म्हणू शकता की त्याला 6 2/3 मिनिट लागले असेल. किंवा ह्यालाच कसं लिहू शकतो तुम्ही, 6 अधिक 2/3 मिनिट. ह्याचाच अर्थ काय होतो, तर ह्याचा अर्थ होतो, ह्याचा अर्थ असा होतो. ठीक आहे, तर 6 मिनिट तर कन्फर्म आहे, 6 मिनिट तर कन्फर्म आहे, प्लस 2/3 मिनिट आहे, याला सेकंदात कन्वर्ट करायचं आपल्याला, गुणीला 60. मिनिटाचं सेकंदामध्ये कन्वर्ट करताना आपण गुणीला 60 घेतो. तर 3 1 3, 3 दोन्ही 6, म्हणजे किती येईल, 6 मिनिट 40, किती 20 गुणीला 20 40 सेकंद. तर कसंही उत्तर, म्हणजे इथे एकच ऑप्शन होता 6ला, तर तुम्ही त्यावेळेस तुमचा वेळ वाचवायचा असेल तर अशा प्रकारच्या कन्सेप्ट जर तुमच्या स्ट्रॉंग असतील तर असं ट्रिक्स वापरू शकतो तुम्ही. जर तुमचे काही प्रश्न आहेत आणि मला पाठवायचे आहेत तर आपला हा QR code आहे बघा, किंवा टेलिग्रामवरती जा, @ganitachganit1 search करा, तिथे ग्रुप भेटेल तुम्हाला. जी आपली गरजवंत विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी मात्र 59 रुपयामध्ये आपण इथे मेंबरशिप देत आहोत, त्यामध्ये कोणते कोणते व्हिडिओज आहेत त्यासाठी खालील QR code scan करा. आपलं व्हॉट्सअप चॅनल आहे, त्याला जर तुम्हाला कनेक्ट व्हायचं असेल तर त्या कनेक्ट होण्यासाठी हा QR code scan करा. धन्यवाद.